नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट मदत, नुकसानीच्या पाहणीनंतर मुख्यमंत्र्यांची घोषणा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह विविध मंत्र्यांकडून मराठवाड्यात नुकसानीची पाहणी. नांदेड इथल्या विष्णुपुरी प्रकल्पातून मोठा विसर्ग, शहरातल्या अनेक सखल भागात पाणी शिरलं. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशचा पराभव करत भारत अंतिम फेरीत. आता सविस्तर बातम्या. अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट मदत करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. काल लातूर तसंच सोलापूर इथल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. राज्य शासन संकटकाळात पूरग्रस्तांच्या पाठीशी असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. टंचाईच्या वेळी केल्या जाणाऱ्या सर्व उपाययोजना राबवणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत, ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार आहोत. आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे.
पंचनाम्यांसाठी ज्या ठिकाणी पोहोचणं शक्य नाही अशा ठिकाणी ड्रोनद्वारे केलेले पंचनामे ग्राह्य धरण्यात येतील, मोबाईलवरील फोटोही स्वीकारण्यात येतील असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान तेरणा आणि मांजरा नदीच्या संगमावर असलेल्या औराद शहाजानी इथल्या नुकसानग्रस्त भागाचीही मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. या ठिकाणी पूरसंरक्षक भिंत बांधण्यात येईल तसंच जुन्या बॅरेजेसला आधुनिक पद्धतीचे दरवाजे बसवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान राज्यात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागात नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांचे दौरे सुरू झाले आहेत. मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर इथं गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धाराशिव जिल्ह्यात भूम तालुक्यात नुकसानीची पाहणी केली. तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला यावेळी दिले. सोलापूर जिल्ह्यात करमाळा, माढा, मोहोळ या भागात देखील पवार यांनी पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी केली. करमाळा इथल्या तात्पुरत्या पुनर्वसन केंद्राला भेट देऊन तिथल्या नागरिकांशीही त्यांनी संवाद साधला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल धाराशिव जिल्ह्यात परंडा तालुक्यातल्या पूरबाधित करंजा गावाच्या शिंदे वस्ती आणि करळे वस्तीला भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली. तसंच नागरिकांना मदतीबाबत आश्वस्त केलं. यावेळी आपत्तीग्रस्तांना आवश्यक साहित्याचं तर अनेक कुटुंबांना किराणा साहित्याचं वितरण करण्यात आलं.
जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागातल्या शेत शिवाराची काल कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी पाहणी केली. एकही शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही असं सांगतानाच तात्काळ पंचनामे करून शासनाला अहवाल सादर करावा असे निर्देश त्यांनी जिल्हा प्रशासनाला दिले. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी काल बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यात शेतीच्या नुकसानीची पाहणी करून बाधितांना तात्काळ मदतीचं आश्वासन दिलं. परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनीही जिल्ह्यात पूरग्रस्त भागात पाहणी करून आपदग्रस्तांना धीर दिला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वैजापूर तालुक्यात इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी तर गंगापूर तसंच खुलताबाद तालुक्यात झालेल्या नुकसानाची आमदार प्रशांत बंब यांनी पाहणी करून नुकसानग्रस्तांना दिलासा दिला. शिवसेना तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व मंत्री आणि आमदारांनी मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी आपलं एका महिन्याचं वेतन मुख्यमंत्री निधीस देण्याचा निर्णय घेतला आहे. नांदेड इथल्या विष्णुपुरी प्रकल्पातून होत असलेल्या पाण्याचा मोठ्या प्रमाणातल्या विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर आला आहे. प्रकल्पाचे सोळा दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या सुमारे अडीच लाख घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी नदीपात्रात सोडलं जात असून शहरातल्या अनेक सखल भागात पाणी शिरलं आहे. शेख मिन्हाज शेख साजिद या सोळा वर्षीय युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी त्याचा मृतदेह बाहेर काढला. लातूर तालुक्यातल्या सारसा या गावात मांजरा नदीच्या पुरात विविध ठिकाणी अडकलेल्या पंचवीस नागरिकांची यशस्वी सुटका करण्यात आली. स्थानिक शोध आणि बचाव पथकाद्वारे ही मोहीम राबवण्यात आली. लातूर तालुक्यातील महापूर इथंही एक वृद्ध व्यक्ती मांजरा नदीच्या पुरात अडकले होते, त्यांचीही सुटका करण्यात आली. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. ज्येष्ठ साहित्यिक पद्मभूषण एस एल भैरप्पा यांचं काल म्हैसूर इथं निधन झालं. ते चौऱ्याण्णव वर्षांचे होते. त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार तसंच साहित्य अकादमी फेलोशिपसह विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. भैरप्पा यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं. सेवा आणि सुशासन या सूत्राच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी निरंतर प्रयत्नरत आहे. इनोव्हेशन फॉर डिफेन्स एक्सलन्स आयडेक्सद्वारे सरकार देशाच्या संरक्षण नवोपक्रम परिसंस्थेला बळकटी देत आहे. सेवापर्व निमित्तच्या विशेष मालिकेच्या आजच्या भागात याविषयी जाणून घेऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं गेल्या अकरा वर्षात संरक्षण क्षेत्रातील नवोपक्रमांवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. इनोव्हेशन्स फॉर डिफेन्स एक्सलन्स अर्थात आयडेक्स हा उपक्रम एप्रिल दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आला. नवोपक्रमाला चालना देणारी परिसंस्था तयार करणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. संशोधन आणि विकास संस्था, शैक्षणिक संस्था, उद्योग, स्टार्टअप्स आणि अगदी वैयक्तिक नवोपक्रमांना यात सहभागी करून संरक्षण क्षेत्रात तंत्रज्ञान विकासाला प्रोत्साहन दिलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या उपक्रमाची सुरुवात करताना यासाठी सरकारच्या पाठिंब्याचं महत्त्व अधोरेखित केलं होतं.
Friends, government support for technology, innovation, research, research and development is essential for defense sector. Our technology perspective and capability roadmap has been released to help the industry in planning and initiating technology development partnership and production arrangements.
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, स्टार्टअप्स, वैयक्तिक नवोन्मेषक, संशोधन आणि विकास संस्था आणि शैक्षणिक संस्थांना सहभागी करून आयडेक्सनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या विकासासाठी दीड कोटी रुपयांपर्यंतचं अनुदान दिलं आहे. या उपक्रमाला बळकटी देत सशस्त्र दलांनी आयडेक्स समर्थित स्टार्टअप्स आणि एम एस एम ईकडून दोन हजार चारशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची संरक्षण उत्पादनं खरेदी केली आहेत. गेल्या काही वर्षात झालेल्या बदलांमुळे देशात एक नाविन्यपूर्ण संस्कृती निर्माण झाली असून देश संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत आहे.
केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षात पायाभूत सुविधा क्षेत्राचा मोठा विकास केला. सामान्य नागरिकांचा याचा मोठा लाभ होत असल्याचं ज्येष्ठ उद्योजक राम भोगले यांनी म्हटलं आहे.
दळणवळणाच्या सुविधा म्हणजे विमानं असतील किंवा रेल्वे असेल, रस्त्यानी प्रवास असेल, या सगळ्या सुविधा सोप्या झाल्यामुळे सामान्य माणूस याचा मोठ्या प्रमाणावरती उपयोग करताना आपल्याला दिसून येतोय.
भोगले यांनी या विषयाचं केलेलं सविस्तर विवेचन सेवापर्व निमित्त आकाशवाणीच्या विशेष प्रासंगिक या कार्यक्रमात आज सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी आपण ऐकू शकता. सेवापर्व उपक्रमाच्या अनुषंगानं एक दिवस एक तास एक साथ या श्रमदान उपक्रमात आज महाश्रमदान अभियानाचं नियोजन देशभरात करण्यात आलं आहे. अतिवृष्टीमुळे साथरोग पसरण्याची शक्यता असलेले पिण्याच्या पाण्याचे स्रोत तसंच सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता होणं आवश्यक आहे. अशा ठिकाणी श्रमदानातून स्वच्छता करण्यासाठी सहभाग घेण्याचं आवाहन बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हा रुग्णालयात नमो नेत्र संजीवनी स्वास्थ्य अभियानाला काल प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी चाळीसहून अधिक नेत्ररुग्णांनी नेत्ररुग्णांची तपासणी करण्यात आली. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत सुपर फोरमधल्या दुसऱ्या सामन्यात भारतानं बांगलादेशवर एक्केचाळीस धावांनी विजय मिळवत अंतिम फेरीत धडक मारली. काल झालेल्या सामन्यात प्रथम फलंदाजी करत भारतीय संघानं निर्धारित षटकात सहा बाद एकशे अडुसष्ट धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल आलेला बांगलादेशचा संघ एकशे सत्तावीस धावाच करू शकला. पंच्याहत्तर धावा करणारा अभिषेक शर्मा सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. आज या स्पर्धेत बांगलादेश आणि पाकिस्तान दरम्यान सामना होणार असून विजेता संघ अंतिम फेरीत भारतासोबत खेळणार आहे.
धनगर समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गात आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी काल जालन्यात धनगर समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो बांधव सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर इथं काल नियमभंग करणाऱ्या सुमारे तीनशे सदुसष्ट रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली, तर सव्वीस रिक्षा जप्त करण्यात आल्या. या सर्व रिक्षाचालकांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट मदत, नुकसानीच्या पाहणीनंतर मुख्यमंत्र्यांची घोषणा. नांदेड इथल्या विष्णुपुरी प्रकल्पातून मोठा विसर्ग आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशचा पराभव करत भारत अंतिम फेरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.